नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या C M Marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. पुण्यामध्ये महिलेची हत्या करण्यात आली होती. आता जवळजवळ तीन महिन्यानंतर तीनशे किलोमीटर लांब सापडला तिचा मृतदेह. खरा आरोपी समजल्यावर पोलीस देखील चक्रावले आहे. ही घटना कुठली आणि कशी घडलेली आहे हे सविस्तररित्या जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तसेच तुम्ही C M Marathi news चॅनलवर पहिल्यांदा आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली अपडेट सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. पुण्यातील एका मोठ्या हत्या प्रकरणाचा पोलिसांनी उलगडा केला आहे. पुण्यात हत्या झालेल्या महिलेचा मृतदेह इंदापूरपासून तीनशे किलोमीटर अंतरावर नाशिकच्या नांदगाव घाटात सापडला आहे. या प्रकरणातील खरा आरोपी सापडल्यावर पोलीस देखील चक्रावले आहे. पुण्याच्या इंदापूरमध्ये धक्कादायक अशी घटना घडली की पत्नीच्या चारित्र्यावर संशय घेत पतीने तिचा गळा आवळला व तिची हत्या केली. त्यानंतर तिचा मृतदेह इंदापूरपासून जवळपास तीनशे किलोमीटर अंतरावर असणाऱ्या नाशिक जिल्ह्यातील नांदगाव येथील घाटात सुमारे दीडशे फूट खोल फेकला. यानंतर या हत्या प्रकरणात मोठा ट्विस्ट आला. इंदापूर तालुक्यातील चितळकरवाडी येथील प्रियंका शिवाजी चितळकर हिचा दोन हजार तेरा साली इंदापूर तालुक्यातील कळाशी येथील ज्योतिराम करे याच्याशी विवाह झाला. त्यानंतर त्यांना दोन अपत्येही झाली. दरम्यान मागील काही महिन्यांपासून ज्योतिराम करे याचा पत्नी प्रियंकाच्या चारित्र्यावर संशय होता. यातून दोघांचे वाद असायचे. त्यानंतर एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी ज्योतिराम करे याने इंदापूर पोलिसात आपली बायको हरवल्याची तक्रार दाखल केली होती. प्रियंका करे हरवल्याची तक्रार दाखल झाल्यानंतर इंदापूर पोलिसांनी तपास सुरू केला. मात्र ही महिला हरवली नाही तर तिचा खून झाला असावा असा संशय इंदापूर पोलिसांनी काढला आणि पोलिसांनी या दृष्टीने आपली पाव पावलं टाकली. ज्योतिराम करे हा सातत्याने पोलिसांना बनवण्याचा प्रयत्न करत होता. शेवटी पोलिसांपुढे त्याचं काहीही चाललं नाही. पोलीस त्याला घेऊन नाशिकच्या नांदगाव परिसरातील डोंगर घाटात पोहोचले आणि तब्बल दीडशे फूट खोल दरीत फेकलेला कुजलेल्या अवस्थेतील प्रियंकाचा सांगाडा पोलिसांनी बाहेर काढला. ज्योतिराम करे हा साखर कारखान्याला ऊस पुरवठा कामी ट्रॅक्टर चालवतो, त्यामुळे त्याला या परिसराची चांगलीच माहिती होती. हे हत्याकांड करण्यापूर्वी त्याने या भागाची जणू काही रेखीच केली होती. आपल्या आणखी एका मित्राच्या साहाय्याने त्याने नांदगावच्या डोंगरदरीत प्रियंकाचा मृतदेह फेकला होता. प्रियंकाचा शोध लावणं हे इंदापूर पोलिसांसमोर एक कडवं आव्हान होतं. मात्र तीन महिन्यानंतर पोलिसांनी प्रियंका हरवली नाही तर तिची हत्या झाली आहे याचा तपास लावला आणि थेट प्रियंकाचा सांगाडाच पोलिसांच्या हाती लागला. या प्रकरणी इंदापूर पोलिसांनी ज्योतिराम करे आणि दत्तात्रय गोलांडे या दोघांनाही बेड्या ठोकल्या आहेत. या घटनेबाबत तुमच्या प्रतिक्रिया कमेंटद्वारे कळवा आणि अशाच नवीन ताज्या घडामोडी आपल्या C M Marathi news चॅनलवर पाहत रहा. धन्यवाद.